तर मी आज कंप्लीट कंप्लीट 15 दिवसांनी कॅमेरा ओपन केलेला आहे आणि असा मोबाईल धरते. तर हाय, काय करता, माझ्या डोक्यात टेन्शन बी आहे, गणगण पण आहे. आणि काय करता, नवऱ्याचे आणि माझे जरा भारत पाकिस्तानसारखे महायुद्ध चालू आहे, ते नाही का, लढाई चालू आहे. माझा नवरा म्हणतो माझी काही चूक नाही, मी बी म्हणते माझी काही चूक नाही. ते त्याच्या जागेला योग्य आहे, मी माझ्या जागेला योग्य आहे. मी पण म्हणते माझी काही चुकी नाही आणि मी माझी काय चुकी मान्य करणार नाही, कारण की मी चुकीची नाहीच आहे. तर म्हणलं सगळं बाजूला ठेवून आपला एखादा व्हिडिओ तरी बनवावा. तर काय करता, आपल्याला आवड आहे, आवडीच्या गोष्टी केलं म्हणजे कसं मन फ्रेश राहतं. ते बघा, डोक्याला कंगवा नाही काय नाही, तरी तसंच व्हिडिओ बनवा म्हणलं. आणि या पोरांचा लय तमाशा असतो, व्हिडिओमध्ये बोलून देत नाही तर काय नाही, तर त्यांचा लय वैताग माझ्या डोक्याला एक. आणि काय करणार, लय अवघड आहे. तो खाली बी खेळत धुवापुळीचं त्यांचं बघा, अशी आरडत येत, अशी आरडत येत, काय घरातले कामं होत नाहीत आणि काय नाही. तर नाही गणगण आहे, मला लय टेन्शन आहे. माझ्या नवऱ्याचे माझ्या 15 दिवसापासून भांडणं चालू इथं. असेच भांडणं करणार आहे मी बी. हां, तुम्ही एकपट तर मी दुप्पट. भांडा, अजून भांडा. त्यांची चुकी मान्य करत नाहीत ना, मी माझी चुकी मान्य करत नाही. मी बी कमी नाही. हां, ती जुनी आणि होती, ती गरीब होती, तिला काही कळत नव्हतं, उगं येडं होतं, तिला काहीच अक्कल नव्हती. पण आता हुशार झाले मी, माघार नाही घेणार मी. तिथं उतरण तिथं उतरण. हां, अवघड आहे, कंडिशन बेकार आहे. चला म्हणलं जाऊन द्या, आता एखादा तरी व्हिडिओ बनवावा, आपली आवड आहे. एवढ्या मेहनतीने मी एवढे एवढे व्हिडिओ बिडिओ बनवते, टाकते. यांच्या भांडणामुळं मी एक व्हिडिओ नाही बनवला एवढ्या दिवस, 15 दिवसात. काय करणार, गणगणत होती. अजून बी मला चक्रान बिकरा येते, डोकं बिकं दुखतं, लय लय त्रास होतो मला. तरी पण म्हणलं चला बनवावा, बनवला आपला एखादा व्हिडिओ तर. आणि माझं पोरगं सकाळी म्हणते, मम्मी अगं व्हिडिओ बिडिओ बनव, नाहीतर मग हाय हाय एवढं मागचं पुढचं सपाट व्हायचं, एवढ्या मेहनतीने तू एवढं चॅनल हे केलंय. तर म्हणलं जाऊन दे, एखादा बनवावा, काय करणार. मी मन माझं मोकळं कुणापाशी करणार, इथं करते आपलं व्हिडिओ बनवून. आपली आय बहीण भाऊ सगळी पब्लिक तुम्हीच आहेत, फॅमिली. मन मोकळं इथंच होतं व्हिडिओमध्ये माझं, दुसऱ्या पशी तर होत नाही, दुसऱ्या पशी काहीच बोलू शकत नाही. समोरच्याला बोलायला गेलं असं गुर्रकून कुत्र्यागत अंगावर येतं माणसाच्या. प्रेमाने जरी बोलायला लागले, हे तुला शानीच का, हां आम्हाला शिकवायला लागली, गुर्रकून कुत्र्याने अंगावर येतं. तर हे असं आपलं ह्याच्यात व्हिडिओमध्ये आपलं बोलायचं बोलायचं आणि करायचं अपलोड. कुणाला ज्याला आवडेल ते चांगल्या कमेंट करतात, ज्याला नाही आवडेल ते कशा करतात. पण आपलं मन मोकळं इथंच होतं माझं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवणार आणि व्हिडिओज टाकणार. आता कुणा इथून पुढं कुणाला माझं दुःख सांगणार नाही, मग कुणाला सुख सांगणार नाही आणि कुणाला काहीच सांगणार नाही, कुणालाच नाही, आईला नाही, बहिणीला नाही, भावाला नाही, नवऱ्याला नाही, कुणालाच नाही ना.
कुणालाच बोलणार नाही इथून पुढं. माझे पोरं तर म्हणते तर तूच लय चुकीची आहेस, म्हणजे मीच चुकते. वैताग ह्यांचा बी वैताग मला साधं नाही. असे वैताग देते त्या वैताग देते त्या मोबाईलसाठी आणि याच्यासाठी आणि त्याच्यासाठी. नको नको केलं त्यांनी मला. गप्पच गप्पच.
जय जयकारा जय जयकारा
चला आता गप नाही बसताय,
स्वामी देना.
शांत राहा ना. ही बघ, हे तर आज प्रमाणाच्या बाहेर वैताग देतं मला. ओके, यांच्या डोक्याला ताप असते तर नको नको केलं येणे मला. नको पळून जायचं केलं, नुसतं नुसतं घरात राहू का पळू. टेन्शननी टेन्शननी मग डोळे खोल खोल गेलेत सगळे. विचार करू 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 चक्रा विकरा येते आता. कवर कुणाचा विचार करायचा? आपलाच कोण विचार करत नाही, कवर कुणाचा विचार करत बसायचं? आता सोडून दिलंय मी. जेवण खाऊ खाऊ पिऊ मजे में रहो म्हणावं तर खायचीच इच्छा होत नाही. घरात भांडण असलं खायची इच्छा होती का? जेवतच नाही, 8 दिवस झालाय मी कसलंच. चला आता बाय. त्यांचा तमाशा चालू झाला, त्यांच्याकडे बघते आता मी जरासं.